या उद्घाटन समारंभानंतर या ठिकाणी आपल्या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीचे नूतन अध्यक्ष राहुल सोपान बिचितकर हे या बाजाराबद्दल आपलं मत व्यक्त करतायत.
आदरणीय सर, इथे जमलेल्या सगळे पालक, विद्यार्थी, आज चितकर वस्ती नंबर दोन पहिल्यांदाच आनंदी बाजार भरला. याच्या अगोदर कधी भरला नव्हता. मुलांनी वेगवेगळ्या वस्तू किंवा भाजीपाला सर्व घेऊन आलेत. ते आता सर्व पालकांनी खरेदी करावं, त्यांनाही प्रतिसाद मिळावा, त्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं, अशा अनेक गोष्टी यातून शिकायला मिळतील या मुलांना. आणि सरांनी आणि मॅडमनी इतकं चांगलं काम केलंय की असं वाटत नव्हतं की पहिले सर गेले की असं शाळा चालल, पण त्याच्या दुप्पट शाळा व्यवस्थित चालती ही सगळ्यांना माहिती आहे. आणि मॅडमचं शिकवणं तर मी जात आहे आता कंपल्सरी बघतोय, कधीही खाली बसून शिकवलं नाही मॅडमने, कंपल्सरी उभा राहून शिकवतात. आणि तिसरी चौथीची तर बॅच एकदम एकदम स्टॉप आणि चांगले आहे, आता चालू आहे. आणि आज या आनंदी बाजाराचा सगळ्यांनी सहभागी होऊन व्यवस्थित सगळ्या वस्तू खरेदी कराव्या एवढी विनंती करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सरांचा आणि इथं सगळ्यांना पालकांचं अभिनंदन करतो.